जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म सांगली येथून आज काही बिटल शेळ्या विक्रीसाठी आहेत. आपला संपर्क क्रमांक आता आपण स्क्रीनवर देत आहोत आणि यापुढे आपल्या शेळ्या दाखवत आहोत. मित्रांनो, प्रत्येक शेळी जेव्हा स्क्रीनवर येईल तेव्हा उजव्या बाजूच्या खालच्या कोपऱ्यात आपण त्या शेळीचं नाव व इतर डिटेल तसेच अपेक्षित किंमतही दिलेली आहे. आपल्याला जर एखादी शेळी आवडली तर आपण व्हिडिओ पॉज करून ती डिटेल पाहू शकता. ही शेळी आहे मित्रांनो हंसा, 8 दात, 37 ते 38 इंच उंची, 3 वेत झालेले आहेत आणि हिची अपेक्षित किंमत 35,000 आहे. पुढील शेळी आहे मित्रांनो मस्तानी, ही सुद्धा 8 दाती, 37 ते 38 इंच उंची, 3 वेत झालेले आहेत आणि हिचीही अपेक्षित किंमत 35,000 रुपये आहे मित्रांनो. या दोन्ही शेळ्या अतिशय मजबूत बांध्याच्या, उंच व धिप्पाड अशा शेळ्या आहेत मित्रांनो. कान व फेसपंचही चांगला आहे. आपल्याला जर आपल्या ब्रीडिंग सेटअपसाठी हव्या असतील तर या शेळ्यांचा आपण नक्की विचार करू शकता. पुढील शेळी आहे मिल्की, 6 दात, उंची 36 ते 37 इंच, एक वेत झालेला आहे मित्रांनो आणि हिची अपेक्षित किंमत आहे मित्रांनो 28,000 रुपये. ही सुद्धा अतिशय उत्तम क्वालिटीची, चांगले हाईट व लेंथ असलेली शेळी आहे मित्रांनो. यापुढील शेळीचं नाव आहे तितली, 6 दाती, उंची 36 ते 37 इंच, ही सुद्धा अजून एकही वेत झालेली नाही आहे आणि हिची सुद्धा अपेक्षित किंमत मित्रांनो आपण 28,000 रुपये सांगितलेली आहे. किमती थोड्याफार कमी होतील मित्रांनो, फारशा मोठ्या प्रमाणात होणार नाहीत असं आपण ही गोष्ट लक्षात ठेवून आपण संपर्क करावा ही विनंती आहे. हां, जर आपण मोठ्या प्रमाणात मोठ्या क्वांटिटीमध्ये 2-4 अशा शेळ्या घेत असाल तर नक्कीच आकर्षक अशी सूट दिली जाईल आणि चांगल्या किमतीमध्ये शेळ्या दिल्या जातील. पुढील शेळीचं नाव आहे स्मोकी, 6 दाती, 36 ते 37 इंच उंची आहे, एक वेत झालेला आहे आणि मित्रांनो हिची अपेक्षित किंमत 25,000 रुपये आहे. पहिल्या वेताला एक पाट व एक बोकड दिलेली ही शेळी आहे मित्रांनो. अतिशय उंचीला व कानाला छान अशी शेळी आहे. पुढील शेळी आहे, नाव तिचं नंदिनी, 4 दाती शेळी आहे. ही पण पहिलारू शेळी आहे, 36 ते 37 इंच उंची आहे. अपेक्षित किंमत हिची 25,000 रुपये सांगितलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, ह्या सर्व शेळ्या उत्तम अशा बोकडाकडून क्रॉस केलेल्या आहेत. काही शेळ्यांना क्रॉस होऊन साधारण एक 3 महिने होत आलेले आहेत, काही नुकत्या महिनाभरातच या महिनाभरातच क्रॉस झालेले आहेत. त्यामुळे मित्रांनो आपण सर्व शेळ्या खाली समजून घ्याव्यात अशी विनंती करत आहोत. ही शेळी महिना, 8 दात, 36 ते 37 इंच उंची, एक वेत झालेला आहे. अपेक्षित किंमत 25,000.
पुढील शेळीचं नाव आहे मित्रांनो सितारा. 8 दाताची ही शेळी आहे. 3 वेत झालेले आहेत. 36 ते 37 इंच उंची आहे. अतिशय उत्तम बांध्याला शेळी आहे. कान तिचा खुला पत्ता आहे. दुधासाठी एकदम छान अशी शेळी आहे मित्रांनो. आणि हिची अपेक्षित किंमत मित्रांनो 30,000 रुपये आहे. यापुढील शेळीचं नाव आहे चेरी. 4 दाती शेळी आहे. एक वेत झालेला आहे मित्रांनो. उंची 33 ते 34 इंच आहे मित्रांनो. पंचला सुपर असलेली शेळी. हिची अपेक्षित किंमत आपण 20,000 रुपये सांगत आहोत. यापुढील शेळी मित्रांनो नूरी. 4 दाती शेळी आहे. 33 ते 34 इंच उंची आहे. एक वेत झालेला आहे आणि अपेक्षित किंमत 20,000 रुपये आहे मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो, या सर्व शेळ्या उत्तम क्वालिटीच्या बिटल बोकडाकडून क्रॉस झालेल्या आहेत. 6 दातावर 44 उंची असलेला हा नागरा बिटल बोकड आपल्याकडीलच आहे. त्याच्याकडून या शेळ्या क्रॉस आहेत. या शेळीचं नाव स्वीटी आहे. 4 दाती शेळी आहे. 33-34 इंच उंची आहे. एक वेत झालेला आहे इथे सुद्धा आणि अपेक्षित किंमत ह्याची सुद्धा 20,000 रुपयेच आहे मित्रांनो. मित्रांनो, शेळ्या क्वालिटीला अतिशय चांगल्या आहेत. कोणतीही त्यांना अडचण नाही आहे, गाभ न राहणे किंवा काही अशी अडचण नाही आहे याची खात्री आपण देत आहोत. काही आर्थिक अडचणीमुळे आपण ह्या शेळ्या विकायला काढलेल्या आहेत. पुढील शेळीचं नाव आहे मीरा. हिच्या खाली एक बोकड आहे मित्रांनो, साधारण 1 महिन्याचा, 1 महिन्याच्या आतीलच आहे. 34 ते 35 उंची आहे. पहिलं वेत आहे हिचं आणि अपेक्षित किंमत पिल्लासहित 30,000 रुपये आहे. आपल्याला पिल्लू नको असेल तर त्याप्रमाणेही किंमत ॲडजस्ट करून शेळी दिली जाईल. पुढील शेळी हिचं नाव आहे डेझी. 4 दाती शेळी आहे. 34 ते 35 इंच उंची, एक वेत झालेलं आहे आणि खाली 1.5 महिन्याची एक पाट आहे. हिची अपेक्षित किंमत पाठीसह 35,000 आहे मित्रांनो. ही पाटसुद्धा आपल्याला नको असेल, फक्त शेळी हवी असेल तर त्याही पद्धतीने आपण करून देऊ शकतो. या शेळीला पाठीसोबत एक बोकडही झालेला होता. तो यापूर्वीच विक्री झालेला असल्यामुळे आत्ता सध्या तो विक्रीसाठी उपलब्ध नाही आहे मित्रांनो. सध्या हवी असेल तर ही पाट मिळेल. त्यामुळे आपण जर आपल्याला या शेळ्या हव्या असतील तर नक्की संपर्क साधू शकता. संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेला आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.